मित्रांनो नमस्कार. काल मातोश्री येथे पार पडला ठाकरे गटामध्ये सगळ्यात मोठा पक्षप्रवेश. भारतीय जनता पक्षाचा मोठा मासा ठाकरेंच्या गळाला. काय आहे बातमी सविस्तर पाहूयात. काल मातोश्री येथे भिवंडीतील मोठा नेता आपल्या हजारो समर्थकासह ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केला. या पक्षप्रवेशाने फडणवीस हे चांगले संतापल्याचंही वृत्त आहे. भिवंडी लोकसभेमध्ये सध्या भारतीय जनता पक्षाचे कपिल पाटील हे खासदार आहेत, परंतु या लोकसभा मतदारसंघावर ठाकरे गटानं दावा सांगितला आहे. भिवंडीतील ठाकरे गटाचे मातबर नेते रुपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली काल मातोश्री येथे मोठा पक्षप्रवेश पार पडला. भारतीय जनता पक्षाचे भिवंडी विधानसभेचे संघटक आणि शहर प्रमुख असणारे दशरथ पाटील यांनी आपल्या हजारो समर्थकासह, नगरसेवकासह आणि सरपंचासह मोठा पक्षप्रवेश ठाकरे गटामध्ये केला. हा पक्षप्रवेश भिवंडीचे भारतीय जनता पक्षाचे खासदार कपिल पाटील यांना मोठा धक्का मानला जातोय. या पक्षप्रवेशाने ठाकरे गटाचा भिवंडी लोकसभा मतदारसंघावरचा दावा मजबूत झाला असल्याची जोरदार चर्चा आहे.